लेखक सुरेशचंद्र वारघडे लिखित शिवनेरीचा नरभक्षक. शिवनेरीला पश्चिम कड्याखालच्या पायथ्याच्या रानात ठाकरांच्या व शेतकऱ्यांच्या अनेक वाड्या वस्त्या आहेत. कुसूर, सोमतवाडी, निरगुड, ठाकरवाडी, पाडळी ही त्या वाड्या वस्त्यांची नावे आहेत. या वाड्या वस्त्यांत 1924 साली एका ढाण्या वाघानं चांगलीच दहशत निर्माण केली होती. तो गोभक्षक आणि नरभक्षकही होता. त्यानं गाय, बैल, शेळ्या अशी 30-40 जनावरं मारली होती. जनावरांची शिकार साधता आली नाही तर तो माणसाची शिकार करायचा. 5-6 माणसं त्याच्या शिकारीला बळी पडली होती. या ढाण्यानं सोमतवाडीच्या बिरा मसाब महम्मद साब इनामदाराची गाय पळवून खाल्ली. महादेव बळवंताची आई सायंकाळी घरात भाकरी टाकत होती. बाहेर शेळी बांधली होती. ती शेळी वाघानं उचलून नेली. ठाकरवाडीच्या कमा ठाकऱ्याच्या रानात चरणारी गाय अचानक गायब झाली. 3-4 दिवस रानावनात गाय शोधत तो फिरला, पण त्याला गाय सापडली नाही. त्या काळ्या कपिलेवर कमाचा खूप जीव होता. गाय शोधून थकल्यावर तो भविष्य सांगणाऱ्या एका भटजीकडे गेला. भटजीला त्यानं 5.25 शेर तांदूळाचं दान केलं. गुरुवारी गाय सापडेल, सूर्य उगवायच्या आत म्हसोबाला नारळ फोड, गाय तिथल्या रानातच सापडायला पाहिजे, असं भटजीनं कमाला सांगितलं. दुसऱ्याच दिवशी कमा उठला. पिशवीत नारळ, उदबत्त्या टाकून निघाला. म्हसोबाच्या गर्दीकडे चालायला लागला. रावसाहेबांच्या पडाळीवरच्या कुत्र्यांना वाघ खाण्यासाठी पळवायचे, तसे वाघाने करू नये यासाठी रावसाहेबांची पत्नी लक्ष्मीबाई यांनी दावडीच्या खंडोबाला चांदीच्या कुत्र्याच्या प्रतिमा अर्पण केल्या होत्या. शिवनेरीच्या पश्चिम कड्यावर अनेक नैसर्गिक गुहा आहेत. बुद्धकालीन लेण्या कोरलेल्या आहेत. या लेण्याला स्थानिक लोक माळी म्हणतात. एका लेण्याच्या वर म्हसोबाची गडद आहे. तिथं म्हसोबाचं ठाणं आहे. त्या लेण्याला लोक म्हसोबाची माळी म्हणतात. त्या माळीतल्या म्हसोबाकडं कमा निघाला. करवंदाच्या जाळीतून वाट काढत असताना जाळीत बसलेला वाघ अचानक उठला आणि कमाला त्यानं धरलं आणि ठार मारलं. कड्याच्या पायथ्याला कळमजाईचं ठाणं आहे. तिथं खोल नाला आहे. हा नाला घायपात, राणाजाई, करवंदाच्या गच्च जाळ्यांनी झाकलेला आहे. भोवताली साग, मोहा, शिसम, आंबा, चिंचेची दाट वनराई आहे. ही वनराई कळमजाईची देवराई आहे. नाल्याला कळमजाईची नळी म्हणतात. या साऱ्या भागाचा तो ढाण्या वाघ मालक होता. या भागात येणाऱ्या गुरांवर वाघ आपलं पोट भरायचा. त्याच्या तावडीतून जनावर सोडवायला धावलेल्या अनेक गुराख्यांना वाघानं घायाळ केलं होतं. गोठ्यातली गुरंही तो उचलायचा. कमा ठाकर व 2 गुराख्यांसह 5-6 माणसांचा त्यानं बळी घेतला होता.
कळमजाईच्या देवराईत सरपण गोळा करायला गेलेल्या झामाबाईला ढाण्यानं उचलून नेलं. केशव संतू आसवले शेतात नांगर चालवीत होता. वाघ त्याच्या अंगावर धावला. ते पाहून आसवले वाऱ्यासारखा धावत सुटला. सोमतवाडीत प्रवेशला. वाघही त्याचा पाठलाग करीत आला. वाघाला पाहून वाडीतल्या माणसांनी जोरात बोंब ठोकली. ते ऐकून वाघ मागच्या मागं पळाला. नशीब बलवत्तर म्हणून आसवले वाचला, पण नांगराचा एक बैल वाघानं खाल्ला. दुसरा सुटून घरी आला. या नरभक्षकाच्या भीतीनं गावकऱ्यांना दिवसा ढवळ्या रानावनात जायची चोरी झाली. गुरंढोरं रानात चरायची बंद झाली. माणसं घराबाहेर पडायला घाबरू लागली. या नरभक्षकाबद्दलच्या तक्रारी रोज रावसाहेबांकडे यायच्या. कसंही करून या ढाण्याला हाना, त्यानं आमचं जगणं हराम केलंय, असे डोळ्यात पाणी आणून माणसं रावसाहेबांना विनंती करायचे. रावसाहेब रोज सकाळीच खांद्यावर बंदूक टाकून निघायचे. आपल्या साथीदारांसह शिवनेरीचं सारं रान चाळायचं. पण तो नरभक्षक त्यांना सापडत नव्हता. त्यानं मारलेल्या माणसांचा, गुरांचाही मागमूस लागू देत नव्हता. आपल्या अस्तित्वाचा कोणताही पुरावा तो मागे ठेवत नव्हता. नरभक्षक अथवा गाईगुरांवर डल्ला मारणारा वाघ अतिशय चलाख असतो. विजेच्या चपळाईसारख्या तो हालचाली करतो. कुणाला पत्ता लागणार नाही अशा पद्धतीने धूर्तपणे त्याचा वावर असतो. सतत तो सावध चित्त असतो. त्याला शोधणं खूप कठीण असतं. शिकाऱ्याच्या हातावर तुऱ्या देऊन तो गायब होतो. प्रसंगी शिकाऱ्यालाच गाठून त्याच्यावर अचानक धाड टाकायला तो मागेपुढे पाहत नाही. हिमालयात गढवाल कुमाऊच्या तराई भागात काही नरभक्षकांनी खूपच आतंक माजवले होते. एका नरभक्षकाने 200 माणसांना मारून खाल्ले होते. जगप्रसिद्ध शिकारी जिम कार्बेट याला या नरभक्षकाला टिपण्यासाठी अविश्रांत परिश्रम करावे लागले. वर्षभर त्याचा माग काढीत फिरावे लागले. अनेक वेळा जिम कार्बेटचा त्यानं पाठलागही केला. शेवटी जिम कार्बेटने त्याला अचूकतेने टिपलं. शिवनेरीच्या नरभक्षकानंही रावसाहेबांना बरेच दिवस झुलवत ठेवलं. या नरभक्षकाच्या तक्रारी पुण्याचा कलेक्टर मॉठीत याच्या कानावर गेल्या. या वाघाला मारणं रावसाहेबासारख्या मराठी माणसाचं काम नाही, ते काम माझ्यासारखा ब्रिटिश शिकारीच करेल, अशा फुशारक्या मारीत कलेक्टर मॉटीत स्वतः शिकारीच्या बंदोबस्तासह जुन्नरला आला. मॉठीतने सुरक्षित जागी मचान बांधून बिबळ्या व इतर वन्यजीवांच्या शिकारी केल्या होत्या. त्याची बायकोही शिकारी होती, तीही त्याच्याबरोबर आली होती. पाडळीच्या रानात त्यांचा कॅम्प लागला. स्वयंपाक्यांसह सर्व लवाजमा त्यांना बरोबर आणला होता. रावसाहेबांनी त्याचा चोख बंदोबस्त केला होता. 12 मार्च 1924 या दिवशी त्यानं नरभक्षकाचा शोध घ्यायला सुरुवात केली.
रावसाहेब आणि त्यांचे साथीदार बरोबरच होते. परंतु वाघानं आपला सुगावा लागू दिला नाही. तो नरभक्षक एकाच ठिकाणी जास्त दिवस थांबत नव्हता. एखाद्या ठिकाणचं पाळीव जनावर मारलं तर ते त्याचं परिसरात कोणाला जाता येणार नाही अशा दुर्गम ठिकाणी लपवायचं. ते संपेपर्यंत 4-5 दिवस त्याच परिसरात तळ ठोकून असायचं. जनावर मिळालं नाही तर तो समोर दिसेल त्याला पकडायचा. मनुष्य प्राण्यालाही पकडायला तो मागेपुढे पाहत नव्हता. कलेक्टर त्याची प्रतीक्षा करून कंटाळला. 18 मार्चला संध्याकाळी कुसूरचा बजाबा म्हातारा रानातून उचलून नेल्याची खबर रावसाहेबांकडे आली. त्यांनी ती कलेक्टरला इंग्रजीतच सांगितले. रावसाहेबाला इंग्रजीत चांगला बोलता वाचता येत होतं. खबर ऐकून मोठीतने पहाटे 6 वाजताच नरभक्षकाचा समाचार घ्यायला निघायचा बेत केला. मोठीच्या बायकोनेही बरोबर यायचा हट्ट धरला, पण उगाच धोका पत्करायला नको म्हणून मोठीत नाही तिला विरोध दर्शविला. पण ती हट्टाला भेटली. शेवटी मोठीतला तिलाही बरोबर घ्यावं लागलं. मोठीत, त्याची बायको, रावसाहेब पहाटे 6लाच घोड्यावरून सोमतवाडीला पोहोचले. रुपा, गोंदाजी व मारुती यांनी अगोदरच रान चाळायला सुरुवात केली होती. मारुतीच्या हातात रावसाहेबांची 12 बोअरची बंदूक होती. रावसाहेबांच्या हातात 500 यार्डावरून मारा करणारी सिंगल बॅरल रायफल होती, तर कलेक्टर साहेबांच्या खांद्यावर 450 गिब्स मेटफोर्ड रायफल व त्याच्या बायकोच्या हातात 570ची एक्सप्रेस रायफल होती. पण रुपाच्या हातात फक्त कुऱ्हाड व गोंदाजीच्या हातात कोयता होता. रुपा गोंदा कोणत्याही खतरनाक वाघाला, बिबट्याला घाबरत नव्हते. रुपा आणि गोंदा दोन्ही दिशेला पांगलाय. साग, उंबर, ऐन, करहप, रानआंबा, काटेसांबर, करंजी, चिंच, मोह, हिरडा, जांभूळ, शिसम, सावर, शिरका, सोना, घायपात, रानजाई, बांबूबण या वृक्ष वनस्पतींनी सारं रान गच्च भरलेलं होतं. या गच्च झाडाझुडपातून दबक्या पावलानं चालत चालत रुपा शिंदीनाला ओलांडून शेरी कड्याखालच्या लेणीजवळ आला. क्रमशः पुढील भाग पुढील व्हिडिओत.